हे पहा मुलांनो, इयत्ता दहावीमध्ये वर्तुळ हे प्रकरण फार महत्त्वाचे आहे. वर्तुळाचा अभ्यास करताना इयत्ता नववीतील काही कसोटी, इयत्ता दहावीतील काही प्रमेय आणि सिद्धांताचा अभ्यास करून आपण अभ्यास तीन पॉईंट एक सोडवणार आहोत. तत्पूर्वी कोणकोणत्या सिद्धांताचा, कोणकोणत्या प्रमेयाचा उपयोग करावा लागतो हे प्रथम पाहू. पहा, हाच आपण त्रिकोण काढला. हा त्रिकोण हा नव्वद अंश असेल, हा तीस अंश असेल आणि हा साठ अंश असेल. तर आपला प्रमेय काय? इयत्ता नववीमध्ये त्रिकोणमिती या प्रकरणामध्ये आपण हे शिकलेलं आहोत, तरीसुद्धा याची पूर्वी आपण आठवण करून देणं गरजेचं आहे. तर तीस अंशासमोरील बाजू कोणती आहे? A B. हा नव्वद अंशासमोरील नेहमी काय असतो? हा कर्ण असतो, कर्ण. नव्वद अंशासमोरील बाजू काय असते? कर्ण असतो. तर ए बी बरोबर म्हणजेच तीस अंशासमोरील बाजू ही एक छेद दोन गुणिले कर्ण. कर्ण कोणता आहे इथं? ए सी असं लिहितो. साठ अंश कोणासमोरील बाजू कोणती? बी सी. ती कशी लिह लिहितो? वर्गमुळात तीन छेद दोन गुणिले कर्ण अशी लिहितो. बघा, तीस अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या निम्म्या लांबीची असते, तर साठ अंश कोणासमोरील बाजू ही वर्गमुळात तीन छेद दोन गुणिले कर्ण अशी असते. आता दुसरं दुसरा प्रमेयाचा आपण जर इथं विचार केला तर बघा, पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद त्रिकोणाचं प्रमेय हे पण आपण नववीमध्ये शिकलेलं आहोत. इथं नव्वद अंश, हे पंचेचाळीस अंश, इथं पंचेचाळीस अंश घेतला म्हणजे हा समद्विभुज त्रिकोण तयार होतो. याच्या पंचेचाळीस अंशासमोरील दोन्ही बाजू समान आहेत, ही बाजू आणि ही बाजू दोन्ही समान आहेत. या त्रिकोणाला समद्विभुज त्रिकोण असं म्हटलं जातं. समद्विभुज त्रिकोण म्हणजे इथं बी सी आणि ए बीची लांबी समान असणार. आपण बी सी बरोबर ए बी बरोबर कसं लिहू शकतो? एक छेद वर्गमुळात दोन गुणिले कर्ण कोणता? इथं पण कर्ण ए सी ए सी हा काय आहे? कर्ण. नेहमी लक्षात ठेवा, नव्वद अंशासमोरील बाजू ही कर्ण असते. ही झाली पहिली कसोटी. आता दुसरी कसोटी आता दहावीमध्ये येऊ. हा नववीचा अभ्यास आपण पाहिला, हा नववीचा नववीचा अभ्यास पाहिला, कारण याचा उपयोग आता आपल्याला होणार आहे. आता याच्या पुढं पाहिलं तर आपण दहावीचा अभ्यास बघू. दहावीच्या अभ्यासासाठी आपल्याला कोणकोणत्या कसोटींचा उपयोग होईल बघा. हे वर्तुळ काढलं कारण वर्तुळ प्रकरण फार महत्त्वाचं आहे. वर्तुळ प्रकरणाचा अभ्यास करून आपल्याला मार्क्स चांगले मिळवता येतील. ही वर्तुळाची त्रिज्या आहे, ही वर्तुळाची स्पर्शिका आहे. त्रिज्या आणि स्पर्शिका नेहमी लक्षात ठेवा, स्पर्शिका ही वर्तुळाला एकाच बिंदूत स्पर्श करते आणि त्रिज्या आणि स्पर्शिका जिथं स्पर्श करतात तिथं नव्वद अंशाचा कोन होतो. मग ही स्पर्शिका कशीही असो, अशी जरी काढली, इथून ही त्रिज्या काढली तरी इथं सुद्धा नव्वद अंशाचा कोन करते ती. कुठं स्पर्शबिंदू तिचा येईल वर्तुळावर, मग कोठेही स्पर्शबिंदू तिचा येऊ दे, तिथं ती नव्वद अंशाचाच कोन करत असते. पहा आता हे लक्षात ठेवा, स्पर्शिका आणि त्रिज्या याच्यामध्ये किती अंशाचा कोन होतो? नव्वद अंशाचा कोन होतो. म्हणजे त्रिज्या ही स्पर्शिकेला काय असते? लंब असते. आता दुसरं आपण शिकणार आहोत बघा, एक वर्तुळ काढलं, ह्या वर्तुळाच्या बाह्यबिंदूतून या वर्तुळाच्या बाह्यबिंदूतून हे दोन स्पर्शिका खंड काढले. काय काढले? दोन स्पर्शिका खंड. आता इथं ए आणि बी. आता काय सांगितलं तुम्हाला? नेहमी स्पर्शिका खंड हे वर्तुळाला एकाच बिंदूत स्पर्श करतात. बिंदू वर्तुळाच्या बाह्यबिंदूतून येणारा स्पर्शिका खंड ए या ठिकाणी आणि या बाजूने येणारा बी या ठिकाणी स्पर्श करतो. याची लांबी समान असते, सी ए बरोबर सी बी. हे कसं असतं हे आपण सिद्ध करून बघूया. त्यानंतर बघा, दोन एक हे वर्तुळ काढलं. हे या सर्व गुणधर्माचा उपयोग आपल्याला तीन पॉईंट एक अभ्यास सोडवताना होणार आहे. हे दोन एकमेकाला समांतर काय काढले? स्पर्शिका खंड काढले. ते सुद्धा काय करत असतील? एकाच बिंदूत स्पर्श करत असतील. हे वर्तुळाचा केंद्र ओ घेतला आपण, या एक रेषेत त्रिज्या काढल्या.
तर हे दोन स्पर्शिका खंड एकमेकाला कसे आहेत? समांतर आहेत. जेव्हा हे दोन स्पर्शिका खंड समांतर असतात तेव्हा इथं आंतरकोन तयार होतात. कारण का आंतरकोन तयार होतात? इथं स्पर्शिका त्रिज्येला लंब असते म्हणून इथं नव्वद अंश. ही स्पर्शिका या त्रिज्येला इथून लंब आहे म्हणून नव्वद अंश. हा नव्वद प्लस नव्वद, नव्वद प्लस नव्वद किती झाला? एकशे ऐंशी. एकशे ऐंशी म्हणजे हे आंतरकोनांच्या मापांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी. या कसोट्यांचा उपयोग करून आपल्याला अभ्यास तीन पॉईंट एक पूर्ण करायचा आहे. हे नेहमी लक्षात ठेवा. काय काय लक्षात ठेवायचं पहा. तर स तीस अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या निम्म्या लांबीची असते. साठ अंश कोणासमोरील बाजू ही वर्गमुळात तीन छेद दोन पट असते. हे लिहून घ्या फार तर. आणि पंचेचाळीस अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या एक छेद वर्गमुळात दोन पट असते. स्पर्शिका आणि त्रिज्या याच्यातील कोन नव्वद अंश असतो. वर्तुळाच्या बाह्यबिंदूतून काढलेले स्पर्शिकाखंड हे समान मापाचे असतात. दोन समांतर स्पर्शिका जात असतील तर तिथं आंतरकोनांची जोडी तयार होते. ए बी ही त्यांची काय बनते? छेदिका बनते. म्हणजेच ही सरळ रेषा येते. ही हे काढलेली रेषा ही कशी असते? सरळ असते, त्रिज्ये त्रिज्या असते. चला आपण अभ्यास तीन पॉईंट एकचा यावरून विचार करू. एक एक प्रश्न सोडवायला घेऊ. अभ्यास तीन पॉईंट एक.